जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
पंखा आहे ना, वात वात पुढे करायला पाहिजे.
त्या सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या त्या व्यासपीठावर आमचे अध्यक्ष माझे आणि आमचे शिक्षण अधिकारी, संपूर्ण आदरणीय वंदनीय व्यासपीठ, वेळ खूप झालेला आहे. बंधूंनो, बरीचशी आपल्याला माहिती तर आमच्या नायक साहेबांनी दिलीच आहे. शिक्षण ही एक मोठी प्रचंड शक्ती आहे. शिक्षण ही प्रचंड शक्ती आहे आणि हे शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासातील दीपस्तंभ आहे. शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासातील दीपस्तंभ आहे आणि शिक्षण हे सर्वात उदात्त आणि निस्वार्थ असा एक व्यवसायापैकी हा व्यवसाय. याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या भवितव्याला आकार देण्याचा महत्वाचं असं काम हा शिक्षक वर्ग करत असतो आणि म्हणून अशा या शिक्षक वर्गाचा या ठिकाणी आपण सगळ्यांनी गौरव केला, सन्मान केला, त्याबद्दल मी खरोखरच त्यांना त्यांचं अभिनंदनच करतो. आणि हा जो कार्यक्रम साहेबांनी सांगितला आणि मला ते भाई कुळांनी सांगितलं, मलाही पण ते सांगायचंच होतं की साहेब, या शिक्षकांचा परिश्रम अतोनात आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही. सुवर्ण अमृत महोत्सवाच्या वेळी त्यांनी जीवाचं रान केलं कार्यक्रमाला, पण त्याचबरोबर माझ्या ग्रामस्थांचा पण सहयोग मोठा आहे, त्याने आम्हाला विसरून जमणार नाही. असो, आज मला 75वा वाढदिवस तुम्ही इथे सन्मानित करत मला बंधूंनो, खरोखरच एवढा सौभाग्याचा आणि गौरवाचा आणि धन्यतेच्या कळसाचा क्षण माझ्या आयुष्यात कोणताही आला नाही आणि येणारही नाही.
आपण सर्वजण मला मंदिरातील मूर्तीसारखे सात्विक आणि श्रद्धेय आहात. पण मात्र मला एक प्रश्न, मला खरोखरच एक असं वाटतं, प्रश्न पडतो की मी खरोखर याला पात्र आहे का? गेली कित्येक दिवस माझ्या मनाचे जे धागे आहेत, मी मोठ्या धैर्याने जुळवण्याचा, जमवण्याचा प्रयत्न करतो, पण मला त्याचं उत्तर काय मिळालेलं नाही, मला ते जमलंही नाही असं. आता बंधू, वेळ खूप झालेला आहे आणि मी खरोखर भारावून गेलो आपल्या सगळ्या प्रेमाचं. आपलं हे मला किती जरी बोलायचं असलं, मनाचे भाव बोलायचे असले, भाषा एवढी खरं समृद्ध नाही की मनातले प्रत्येक शब्द मी व्यक्त करू शकतो. तेव्हा मी एवढंच म्हणेन की आपण हे दिलेलं प्रेम माझ्या मनाच्या अंतरंगात, हृदयाच्या कप्प्यात फुलासारखं आयुष्यभर जपेल, एवढं सांगून मी आपला कृतज्ञता व्यक्त करतो. ते आपला ऋणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.